रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग. रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग. गर्द झाडीतली दाट छाया सजना, अमराई परी माझी काया सजना.
कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा. हो अशी कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो.
नमस्कार, मी Alpesh, आपलं कोकण या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, पाहू शकता हे आमचं गावचं मंदिर आहे. झोलाई वाघ झोलाई वाघजाई आहे. तर सकाळचे सा साडेसात वाजलेत. तर पाहूया आपण, तुम्हाला दाखवतो आमचं मंदिर, गावातलं मंदिर आहे छान. तर आतमध्ये पुजारी पण आहेत.
आमच्या गावचे पुजारी आहे, आमच्या गावाकडचे पु पुजारी. सकाळी त्यांचं काम असतं देवाची पूजा करायचं. रोज सकाळी पूजा करतात ते. वाडीमध्ये आमची मोरेवाडी आहे. तर पाहूया आपण. स्पीकर काढला असं स्पीकर नाही येत चांगला. याने असं मोबाईल हळद नाही.
सूर्याची किरण येतात.
हे सांग छान वाटतंय.
फायनली आमच्या वाडीमध्ये मी पोचलो आहे. पाहू शकता हे माझ्या भावांचंच घर आहे ॲक्च्युली वाडीतला. सचिन आणि स्वप्नील त्यांचं घर आहे हे. आमच्या कोकणातले कौलारू घराची. माझं घर पुढे आहे, दाखवीन तुम्हाला. हे एक माझ्या मित्राचं घर आहे, भाऊच माझा आहे तो, नागेश मोरे. त्याचं घर आहे हे. त्याला कधी वेळ भेटला ना तर आमच्या लहानपणचे मी किस्से आहेत खूप, नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन म्हटलं. हे नागेशचे काका आहेत, हे नागेशचे काका ते काम करतायत, कधी अंगण अंगणाचं काम करतायत ते. तर ते काय करताय तुम्ही?
अंगणाची भले करते बाबा.
बोले करताय.
हो,
हे का म्हणजे कोकणातलं जे आहे ना असं अंगण आम्ही करतो. त्यांनी पूर्ण खोदलं आहे, खोदून पूर्ण ओले केले आहे पूर्ण. आणि हां, चोपणं जे असतं हे का गावचं, आमच्या गावाला असं एक चोपणं आहे.
ह्यानी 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 आम्ही सारखं
हां, हे बघा, एक चोपणं आहे गावाला आमच्या हे असं, त्यांनी आम्ही अंगण चोपून प्लेन करतो पूर्ण. पाहू शकता हे कोकणातलं असं अंगण. आणि काही दिवसांनी नंतर मग आम्ही पूर्ण मांडव टाकून मग त्यावरती हां सावलीसाठी हे करतो.
हे दारामध्ये आम्हाला सावली पाहिजे म्हणून, कोण आला गेला तर बसला पाहिजे म्हणून आम्ही सावली करतो.
हां, ही आजी आहे, नागेश, नागेश माझा मित्र, बेस्ट फ्रेंड. तुझी आजी आहे. <laughs> नागेशचं माझं घर आहे मित्राचं. हे असं अंगण करतो आम्ही. आजूबाजूचा परिसर बघायला छान वाटतं ॲक्च्युली.
हे पण घर आमच्या वाडीमधलंच आहे. अशी छान घर आहे. अंकुश, अंकुश हा बघा, हा एक अंकुश एक टॅलेंटेड मुलगा आहे, एकदम एक नंबर. गावाकडे राहतो ॲक्च्युली तो आणि हुशार मुलगा खूप प्रचंड. त्याचं घर आहे हे, त्याचं घर आहे कौलारुची. छान घर आहेत, मस्त छान वाटतं. कौलारुची घर आमच्या गावाकडची. तुम्हाला कधी यावं असं वाटलं का कोकणात तर नक्की मला कळवा. आपण यायची इच्छा असेल कोणाला तर नक्की या माझ्या घरी. हे पण आमचं वाडीतलंच घर आहे. असं माझं घर अजून पुढं मला पुढे जायचं आहे, दाखवतोच तुम्हाला मी. आता काय म्हणताय, बरं आहे ना? हां, हे आमच्या वाडीतले मंडळी आहेत. हे बैल आहेत, अंकुश यांचे बैल आहेत हे. ते सकाळी सकाळी च चरायला घेऊन जातात ॲक्च्युली वरती डोंगरामध्ये. जरा भित्री बैल आहेत, थोडेसे लांब थांबायला पाहिजे, मागेच थांबू थोडेसे. हे अशी कोकणामध्ये सकाळी सकाळी गुरं वगैरे चरायला घेऊन जातो आम्ही. लहानपणी पण आम्ही असं काही आठवणी आमच्या आहेत त्या आम्ही छान वाटतं. अंकुश, आता बैल कधी आणणार तू परत? आता तो सकाळी आता घेऊन चालला आहे, आता साडेदहा वाजता बैल घेऊन येईल तो पूर्ण. वरती डोंगर आहे, वरती चरायला घेऊन जातात. हा, कोंबड्या खात आहेत. फायनली माझं घर दिसायला लागलं आहे. समोर बघताय ते नारळाचं झाड जे दिसतंय, इथं आमचं घर आहे. छान वाटतंय खूप. गावाकडची फिलिंग वेगळी असते, एक्साइटमेंट जी गावाला यायची असते ती खूप छान असते. आणि कधी एकदा घरी पोचतोय ते होतं. हे एक माझा भाऊच आहे तो अनंत, त्याचं घर आहे हे. तो मुंबईला आहे. फायनली आलो आहे जवळ आपण.
ती आमची काकी आहे. काकी अ, असं बघा, हे अंगण आम्ही गावाला जे आहे आमच्या, हे आम्ही असं अंगण सावर सारवतो. हे बघा, काकी आमची ही. अ, कोकणामध्ये हे असं अंगण सारवायचं असेल ते असं आपण अंगण आमची काकी अंगण सारवते. हा आमचा काका आहे, तर तात्या म्हणतो मी. हे बघा, हे असं शेणाचं आहे ते आम्ही. हे बघा, हे गावाला शेण टाकले त्यामध्ये. हे काय हारा काय म्हणतात आता, हारा. या शेण टाकलं आहे. आता हे शेण टाकले, पाणी तर टाकलं आहे, ते पूर्णतः अंगण अंगणामध्ये टाकायचं आणि अं, खराट्याने सारून घ्यायचं आणि ते अंगणामध्ये असं. आणि काही दिवसांनी अंगण जे रेडी होईल, मांडव तयार होईल, तेव्हा तो नक्की तुम्हाला दाखवेन मी. हे घर आहे. आता मांडव कधी घालणार आता?
महिनाभर नाही अजून.
हे अजून एक महिनाभर नाही, कारण पावसाचे दिवस आहेत, पाऊस कधी पडेल सांगता येत नाही आहे.
लाणी आहे.
तर अजून अं, मांडव जेव्हा पूर्ण रेडी होईल अंगण, तेव्हा पुढचा व्हिडिओ नक्की तुम्हाला मी अं, पाठवेनच, तुम्ही बघालच ते. आता ही तयारी स्टार्टिंग झाली, तयारी सारवायची वगैरे. ही काकी आमची.
कुठे गेलं?
फायनली मित्रांनो मी पोचलो आहे घरी. अ, तर हा व्हिडिओ मी अ, जो पहिला फर्स्ट व्हिडिओ माझा आहे, अ, पहिलाच व्हिडिओ आहे. अ, तर हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अ, तर नक्की कमेंट्समध्ये कळवा. माफ करा काय असेल तर, चुकलं असेल तर. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये कळवा नक्की. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जे आहे, घंटी आहे, त्याच्यावरती बटन दाबा ते. तर माझे व्हिडिओ व्हिडिओ जे पुढचे काही जे असतील व्हिडिओ, ते अ, छोटे व्हिडिओ मी काढेन आणि गावाकडचे. आणि अजून आमच्या गावाकडचा गणपती अ, गणपती आहेत, अ, शिमगा उत्सव आहेत, अ, कोकणातले अ, आमचे सण काय आहेत ते नक्की मी तो पुढे व्हिडिओमध्ये मी तुम अपलोड करेनच यूट्यूबला, ते तुम्हाला दाखवेनच. अजून जंगल सफारी करायची आहे, जंगल सफारी अ, करा करणार आहे. आणि खास करून खेकडे, अ, खेकडे सेकंड जो व्हिडिओ माझा आहे तो सेकंड व्हिडिओ आहे, त्यामध्ये आपण अ, खेकडी पकडायला जायचं, अ, रानावर जायला गेले ते, तो व्हिडिओ पण मी पुढचा टाकेनच ॲक्च्युली. अजून बरेच व्हिडिओ मी शेअर करेन तुम्हाला, व्हिडिओ यूट्यूबला हे करेन. आणि काही छोट्या गोष्टी आहेत, लहानपणीच्या आठवणी माझ्या आहेत अजून, अ, अ, बरेच किस्से आहेत चांगले चांगले अजून, ते तुम्हाला मी नक्की ते व्हिडिओमध्ये टाकेनच, दाखवेन. असते असतील लहानपणीचे माझे, कोकणातलं माझं बालपण झालेलं आहे आणि बऱ्याच लहानपणाच्या गोष्टी आहेत, चांगल्या आठवणी आहेत. अ, मित्रमंडळी माझी गावाकडची आहेत, ते अजून आता आता मध्ये दिवाळीला कोण आलं नाही आहे, तर नक्की ते पुढे शिमगा वगैरे गणपतीला मिळतात, तर नक्की ते त्यांना पण मी तुम्हाला भेटवेन. अ, छान मित्र आहेत माझे, शाळेतले मित्र आहेत, बालपणीचे मित्र आहेत. अ, तुमचे पण असू शकतात ॲक्च्युली, तुम्ही पण त्यातून गेला असाल, तुम्हाला माहिती असेल. लहान बालपणीचे मित्र जे असतात अ, त्यांना भेटून जी मजा असते ना, वेगळी मजा असते ॲक्च्युली. छान वाटतं ॲक्च्युली. आणि अ, नक्की कळवा मला कसा व्हिडिओ वाटला. व्हिडिओ मी प्रयत्न केला आहे चांगला अ, काढायचा, तुम्हाला कसा वाटला नक्की मला कळवा. आणि लाईक करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन आहे त्या बटन जे दाबा, अ, तर पुढचे व्हिडिओ जे माझे आहेत ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील आणि मी अ, चांगलाच दाखवायचा प्रयत्न करेन आणि नक्की तुम्हाला तो आवडेल. तर अ, बाय. आता हा व्हिडिओ इथे संप संपतो आहे. तर अ, भेटू पुढच्या व्हिडिओला, सेकंड व्हिडिओला. अ, तोपर्यंत <laughs> नमस्कार, धन्यवाद.